ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तालुक्यातील घालवाड शिरटी परिसरात गव्याचे दर्शन, नागरिकात भीतीचे वातावरण. शिरोळ तालुक्यातील घालवाड येथे कृष्णा नदीच्या काठी सोमवारी सायंकाळी शेतकऱ्यांना गवा दिसून आला. घालवाड येथील कृष्णा नदी पलीकडील ढवळी तालुका मिरज येथून गवारेडा घालवाड येथे आला असून मंगळवारी शिरटीच्या बाजूने तो गेला असल्याचे स्थानिक नागरिकांनी पाहिलं आहे. या परिसरात पहिल्यांदाच गवा निदर्शनास आल्याने शिरटी, कनवाड, घालवाड परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे या गव्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी येथील नागरिकातून होत आहे.
घालवाड येथे काही शेतकऱ्यांना कृष्णा नदी काठावर गव्हा दिसून आला असून त्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर प्रसारित झाला आहे. आज वन विभाग शिरटी परिसरात दाखल झाला असून त्यांच्याकडून गव्याची चाचपणी करण्यात आली. यावेळी शेतामध्ये गव्याच्या पायाचे ठसे आढळून आले असून हा गवा शिरटी या गावाकडे गेला असल्याचे वन विभागाचे अधिकारी अरुण खामकर यांनी सांगितलं असून बुधवारी पुन्हा या गव्याचा शोध घेण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कनवाड.